आगामी बकरी ईद आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शुक्रवारी सहा जून दोन हजार पंचवीसला दुपारी बारा ते साधारण पावणे दोन या वेळामध्ये रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस आयुक्त नाशिक शहरांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च पार पडला. सातपूर पोलीस स्टेशन, सकाळ सर्कल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सातपूर गाव राजवाडा, मंदुरे गल्ली, निगळ गल्ली, क्रांतीवीर चौक, शनी महाराज मंदिर, हनुमान मंदिर, सातपूर गाव भाजी मार्केट, रजविया मशीद, महिंद्रा सर्कल या ठिकाणी समारोप करण्यात आला. या रूट मार्चमध्ये सातपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदार यांच्यासह अठ्ठावीस पुरुष आणि बारा महिला होमगार्ड्स, त्याचबरोबर दामिनी पथक सहभागी झालं होतं. एकूण चार अधिकारी, पंचवीस पोलीस अंमलदार आणि चाळीस होमगार्ड्स यांनी सहभाग घेतला. रूट मार्च शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, पोलीस उपनिरीक्षक राकेश निहाळदे यांसह सातपूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी अधिक माहिती दिली.
उद्या एक रोजी असणाऱ्या बकरीच्या अनुषंगाने सात, आठ, नऊ या तीन दिवसांमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. सदर धार्मिक कार्यक्रमाच्या अनुसरून सातपूर गावामध्ये, सातपूर हद्दीमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडून माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या निर्देशान्वये रूट मार्च घेण्यात आलेले आहे. पोलिसांचे सज्जता सुसज्जता दाखवण्याच्या उद्देशाने सदर रूट मार्च घेण्यात आलेले आहे. सातपूर भागामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न कोणताही निर्माण होऊ नये आणि सण उत्सव शांतपणे साजरे करणे यासाठीचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि यावेळी सुद्धा त्याच अनुसरून आपण रूट मार्च करण्यात आलेला आहे. तरी सर्व मुस्लिम धर्मियांना आणि सर्व धर्मियांना बकरीदच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व सातपूरवासियांनी शांतता राखावी आणि चांगल्यापणाने सण उत्सव साजरा करावा असे आम्ही आवाहन करतो.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.